आकाशातल्या ताऱ्याप्रमाणे माझं पहिलं प्रेम माझ्या डोळ्यासमोर चमकलं आणि एकदम लुप्त झाले. ही गोष्ट आहे माझी. माझं नाव आहे आकाश, आकाश पासवान. आणि ही वेळ आहे तेव्हांची जेव्हा मला माझं पहिलं प्रेम मला मिळणार होतं आणि तिथून होणार माझ्या पहिल्या प्रेमाची सुरुवात. पण मला तर सुरुवातीला असं वाटलं होतं की माझी लव्ह स्टोरी सुरू होण्याआधीच समाप्त झाली की काय. चला तर मग तुम्हाला मी माझी पूर्ण स्टोरी सांगतो. लुप्त प्रेम. ही वेळ आहे तेव्हांची जेव्हा पाऊस पडायला पहिल्यांदा सुरुवात होते. आकाशात विजा चमकतात, ढगांचा गडगडाट होतं आणि पहिल्यांदा जमिनीवर हिरवे हिरवे गवत उगवायला सुरुवात होते. पण पावसाळा महिन्याची सुरुवात तर झालीच होती, पण तरीसुद्धा आमच्याकडे लग्नाची सीझन चालूच होती. लग्न लग्न माझ्या आईच्या बहिणीच्या म्हणजे माझ्या मावशीच्या मुली माझ्या मावशीच्या मुलीच्या मुलीचे लग्न होते, जी मला नात्यामध्ये भाचीच लागते आणि तिची आई माझी बहीण लागते, म्हणजेच माझ्या भाचीचं हे लग्न होतं. आणि त्या त्याच लग्नात मला माझं प्रेम मिळणार होतं. मी आणि माझी आई लग्नाला जाण्यासाठी संध्याकाळी तयार झालो. लग्न होते बालपाडा या गावाला. बालपाडा माझ्या बहिणीचे घर. त्यांचे दोन घरं आहेत तिथे. जिथे लग्नाचा मंडप ज्या घरासमोर बांधले होते, सर्वप्रथम आम्ही तिथे नाही गेलो, कारण लग्नाचे घर आणि त्यातच तिथे पाहुणे मंडळीची गर्दी असते आणि लग्नाच्या काही विधी त्या घरात चालू असतात, म्हणून मी त्यांच्या दुसऱ्या घरात सर्वप्रथम गेलो. संध्याकाळच्या टायमाला त्यांच्या दुसऱ्या घरात जाऊन बसलो. पाच मिनिटं फक्त बसलो आणि अचानक बाहेर सर्व अंधार झाला. हवा जोराने वाहू लागली. अचानकच अचानक अचानक, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं की हा पावसाचा टाईम होता. आकाशात विजांचा कडकडाट होऊ लागला आणि संपूर्ण घरात अंधार झाला. लाईटच गेली. बाहेर विजा चमकू लागल्या, पण बाहेर संपूर्ण अंधार होता आणि जेव्हा विजा जोरात चमकायच्या तेव्हा बाहेर अख्खं उजळून निघायचं. बाहेर जोरात वारा, त्यामुळं घरचा दरवाजा बंद करून घेतला. घरात सर्व अंधार पसरला. सर्व एकदम गप्प झाले, कारण बाहेर विजांचा जोरात कडकडाट चालू होता आणि त्यातच वारा आणि रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला होता. जणू काही आज विशेष घडणार होतं, जसं आकाशातून कोणी जमिनीवर उतरायला लागले की काय, म्हणून निसर्ग विजांच्या टाळ्याने त्याचे स्वागत करतं की काय, जणू एखादी मोहिनी येणार की काय.
मोहिनी, मोहिनी, होय मोहिनीच, कारण आता तर ती मला मिळणार होती. तिचे रूप पण काही मोहिनीपेक्षा काही कमी नव्हते. बाहेर रिमझिम पाऊस चालू असल्यामुळे ती पूर्ण भिजून आली होती. पण तिला अजून मी बघितलं नव्हतं की ती आले आहे. तुम्हाला फक्त मी सांगतो, ती भिजून नेमकी त्याच घरी आली ज्या घरी मी होतो. ती दरवाजाबाहेर उभी राहून दरवाजाची बेल वाजवली, कारण वादळ वारा आला होता म्हणून आम्ही दरवाजा लावला होता. तिने बेल वाजवली आणि दरवाजा खोलायला नेमकी मीच उठलो. तेवढ्यात मी दरवाजा उघडला आणि बघतोय तर काय, सफेद कपड्यामध्ये ओलीचिंब असलेली ती मुलगी मला एक्सक्यूज मी बोलून आतमध्ये आली. तिचा चेहरा पण पाहायला नाही मिळाला. मी मनातल्या मनात बोललो, कोण आहे एक्सक्यूज मी सांगणारी मॅडम? तेवढ्यातच ती आत जा जायला लागली. तेवढ्यात तिचा पाय गुंतला आणि ती पडणारच होती आणि मी मागे वळून सावरलं तिला. दिसत तर काहीच नव्हतं. तेवढ्यात जोरात वीज चमकली. वीज चमकल्याने सर्व उजेडून निघालं. विजांचा आवाज ऐकून तिने माझ्या हातातला हात एकदम घट्ट पकडले. त्यामध्ये पटकन मी तिचा चेहरा बघितला. एकदम बरोबर नाही दिसला, पण तिचे ते ओठ भिजलेले, लाल लाल आणि त्या ओठांवर पाण्याचे थेंब आणि त्यातच कपाळावर चंद्राची कोर, असा टीका बघून पहिल्यांदाच हृदयात काही काही झाल्यासारखं जाणवलं. म्हणजे एकदम वेगळीच भावना येऊन गेली. पण विजेचा आवाज ऐकून तिने माझ्या हाताला घट्ट पकडले होते आणि डोळे मिटले होते. आणि जसजस आणि जसा पुन्हा अंधार झाला तसा ती माझा हात सोडून गेली. मी तर जाग्यावर स्तब्ध होतो. असं वाटलं आकाशामध्ये जो तुटणारा तारा असतो, जो काही सेकंदासाठी आपल्याला दिसतो, त्याच प्रकारे त्या तुटणाऱ्या ताऱ्याप्रमाणे ती माझ्यासमोर काही सेकंदासाठी चमकली आणि एकदमशी लुप्त झाली. लुप्त. तिला बघून भले काही क्षणासाठी का होईना, पण मला तर तिच्यावर प्रेम झालं. पण आता ती मला मिल मिळत नाही. ती आता आहे कुठे? ती त्या ताऱ्याप्रमाणे एकदमशी लुप्त झाली. काय हा आमचा शेवट होता की आता आमच्या प्रेमाला सुरुवात होणार होती? त्यामुळे पाहायला विसरू नका लुप्त प्रेम. आता ती मला पुन्हा कशा प्रकारे मिळेल का मिळणारच नाही? मी तिला कशा प्रकारे गवसेन? लुप्त प्रेम भाग दोन लवकरच. स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भाग दोनसाठी लाईक शेअर नक्की करा.